Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
नववी, दहावी, 11वी, 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे श्री राजलक्ष्मी royal academy of science, विटा. कारण इथे मिळतो
Number 1 result,
Number 1 teaching quality,
Number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश श्री राजलक्ष्मी royal academy of science, विटा येथे.
विट्यात कोरोनाची पुन्हा एकदा एंट्री झाल्याची घटना समोर आली आहे. हिवरे येथील 55 वर्षीय व्यक्तीला कोरोनाची लागण झाली आहे. कोरोनाबाधित रुग्णाला पुढील उपचारासाठी तातडीने सांगली येथे हलवण्यात आलंय. सदर रुग्ण हिमाचल प्रदेशातून आल्याची माहिती सांगण्यात येते. गेल्या 3 ते 4 वर्षांपूर्वी कोरोना व्हायरसने हाहाकार माजवल्यानंतर महाराष्ट्र राज्यात काही ठिकाणी कोरोनाचे रुग्ण आढळून येऊ लागले आहेत. त्यानुसार खानापूर तालुक्यातील हिवरे येथील 55 वर्षीय व्यक्तीला कोरोनाची लागण झाल्याची माहिती समोर येत आहे. सदर व्यक्ती हिमाचल प्रदेश येथून आल्यानंतर कोरोनाची लक्षणे आढळून आल्याने सदर व्यक्तीला विट्यातील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यानंतर सदर व्यक्तीचा कोरोना अहवाल पॉझिटिव्ह आल्यानंतर त्याला तातडीने सांगली येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे बदलत्या वातावरणासह कोरोनासारख्या आजाराविषयी नागरिकांनी सतर्क राहून योग्य ती काळजी घेण्याची गरज आहे.
उन्हाळ्याची तीव्रता वाढत आहे, पण आता काळजी करायची गरज नाही, कारण विराज डेअरी घेऊन आले आहेत विराज फ्लेवर्ड मिल्क, जे देते दुधाचे पोषण, सुंदर चव आणि थंडावा. त्यामुळे आता उन्हाळ्यामध्ये थंडावा मिळण्यासाठी, छोट्या मुलांना टेस्टी खाऊ देण्यासाठी अनहेल्दी ऑप्शन्सपासून मिळवा सुटका. विराज डेअरीच्या हेल्दी फ्लेवर्ड मिल्क सोबत कडक उन्हामध्ये रहा हेल्दी आणि ॲक्टिव्ह.
Geo Marathi, ते धडक ते धडक.